Tulja ने बनवला स्वयंपाक, सूर्या एकटाच खाणार Tulja ने बनवलेला शिरा. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला बघायला मिळतोय आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की तुळजा पहिल्यांदा घरी स्वयंपाक बनवणार आहे. घरचं सिलेंडर संपतं, त्यानंतर तुळजा म्हणते की चालेल, मी चुलीवर स्वयंपाक बनवते आणि सूर्या आणि त्याच्या बहिणींसाठी तुळजा पहिल्यांदा घरात शिरा बनवते. तुळजाच्या बहिणीला मात्र खाण्याचा अटॅक येतो, तर सगळे तिला थांबवून ठेवतात आणि त्यानंतर सगळे एकत्र पंक्तीला बसतात आणि तुळजा जेवण वाढते सगळ्यांना. त्यानंतर तुळजाला सगळे हट्ट करतात की पहिला घास तुझ्या हाताने तू सूर्याला भरव. सूर्याला जसंच ती पहिला घास भरवते, सगळे सूर्याला विचारतात की जेवण कसं झालंय, शिरा कसं झालाय. सूर्या म्हणतो शिरा जाम भारी झालाय आणि हा शिरा मी कोणाशी शेअर करणार नाही आहे, कारण माझ्या लाडक्या बायकोने तो माझ्यासाठी खास पहिल्यांदा बनवलेला आहे आणि मी आज दिवसभर शिराच खाणार आहे. त्यानंतर सगळे म्हणतात की ठीक आहे, आम्हाला नको देऊ, पण तुळजाला तरी तो शिरा भरव. आता बघणं महत्वाचं असणार आहे की तुळजाची चूक पोटात घालणार का सूर्या, की तुळजाला शिरा बनवून सगळ्यांसमोर सत्य देणार. बघणं असणार आहे खूप महत्वाचं. पण सध्या तरी शोचा हा प्रोमो खूपच धमाकेदार दिसतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.